आणि तो अनुभवलाय की ते कंटिन्यू अविरतपणे हरित साताराच्या माध्यमातून सातारा शहराला एक हरित रूप देण्याचं काम चांगलं करता येते. त्याबद्दल मी त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि परत एकदा
याही वर्षी या शिवराज्याभिषेक दिन सोहळा आयोजित अभिषेक संपन्न झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून शिवप्रभूंना वंदन. प्रकाश नाती मनेही प्रवाही, तुला वंदिताना सुखी अंग अंग, खरा धर्म आता शिवाचाच पाही, खरा धर्म आता शिवाचाच पाही. जिजा माऊली गे, जिजा माऊली गे, जय जिजाऊ, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. कामी पुढाकार घेतलेला होता आणि हे काम त्यांच्या पुढाकारातून पूर्णत्वाला गेलेलं आहे. अशा धीरेंद्र राजपूत आदरणीय व्यक्तिमत्व पद्माकर सोळवण समस्त पत्रकारांच्या वतीनं आणि भूमिशच्या वतीने या ठिकाणी आर डी भोसले होते. असे पूर्वाश्रमी पत्रकार आणि विधिज्ञ म्हणून काम करते संस्थेच्या वतीनं हा सन्मान आपण स्वीकारावा. निसर्ग समृद्ध असल्या सातारा शहराचा वसा आणि वारसा लोकांच्या घराघरात राहणाऱ्या मनामनात स्थान मिळवलेलं हे व्यक्तित्व शिवतीर्थात सन्मानित होत.
शिवराज्याभिषेक करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी सातारा जिल्ह्याचे आदरणीय पोलीस अधीक्षक श्री शेख सर यांना आवर्जून इन्व्हाइट केलेलं होतं. सर या कार्यक्रमासाठी काही असं उपस्थित राहू शकले नाही. आज त्यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी रिप्रेझेंटेटिव्ह आलेलो आहोत. खरंच खूप प्रेरणादायी आणि स्तुत्य हा उपक्रम आहे. दोन हजार नऊ सालापासून सामर्थ्य फाउंडेशनच्या वतीने हा स्तुत्य उपक्रम व्हायला आणि पाहायलाही मिळालं की विविध सामाजिक क्षेत्रामध्ये ज्यांनी स्तुत्यपूर्ण कामगिरी केलेली आहे त्या सर्वांचा गौरव सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये आवर्जून उल्लेख करावा असं वाटतो.
असतील, इतिहास संशोधन असेल, पत्रकारिता क्षेत्र असेल, उद्योग विश्व असेल, अशा सर्वांगुण संपन्न सर्व क्षेत्रातील जे काही सातारा शहरामध्ये ज्यांनी खूप सन्माननीय व्यक्तींना आज सन्मान सोहळा या ठिकाणी शिवतीर्थावर आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज मोठ्या प्रमाणावर शिवराज्य.
फोटोसाठी उभं राहावं अशी विनंती आहे. जय भवानी. हर हर.